नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. कल्याण डोंबिवली पालिकेतील खंडणीखोर कर्मचाऱ्यांची लवकरच विभागीय चौकशी, खंडणी विरोधी पथक पालिकेत. आयुक्त डॉक्टर इंदुराणी यांची विभागीय चौकशी सुरू करण्याचे आदेश सामान्य प्रशासन विभागाला दिले आहेत. डोंबिवलीजवळ हेदुटणे उत्तर शिव येथे गिरणी कामगारांच्या घरांना जमीन देण्यास मनसेचा विरोध. 27 गाव हद्दीत नवीन गृहकल्प उभा राहत असून गावांचा विस्तार होत असताना रस्ते, पाणी, बगीचा, उद्यान, मनोरंजन केंद्र अशा सुविधांचा पूर्ण अभाव. ठाणे रायगड परिसरातील गुंतवणूकदारांची डोंबिवलीतील सिनर्जी इन्व्हेस्टमेंट कंपनीकडून 10 कोटींची फसवणूक. ठाणे आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे या संदर्भात शबरी प्रसाद गोपालन आचार्य या शेतकऱ्याने तक्रार केल्यानंतर रामनगर पोलीस ठाण्यात आचार्य यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. ठाण्याच्या मध्यवर्ती भागात 2 वाहनतळांची उभारणी. 1.5 वर्षात वाहनतळ उभारणीचा पालिकेचे मानस. अजित पवारांनी केले एकनाथ शिंदे यांच्यावरील चरित्र ग्रंथाचे ऑडिट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन बुधवारी राज्यपाल CP Ramakrishnan यांच्या हस्ते ठाण्यात करण्यात आले. कल्याण डोंबिवली पालिकेच्या अप्रभाग हद्दीत टिटवाळा बल्याणी बनेली भागात बेकायदा चाळींची बांधकामे सुरू आहेत. या बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्यास टाळाटाळ केल्याने आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अप्रभागाचे सहाय्यक संदीप रोकडे यांना शिस्तभंग कारवाईची नोटीस बजावली. भिवंडीतून 800 कोटींची लिक्विड AMD drugs जप्त. गुजरातच्या दहशतवादाविरोधी पथकाची कारवाई. गुजरात ATSला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी 5 ऑगस्ट रोजी भिवंडीत युनिटवर धाड टाकली. तुरुंगातील ई मुलाखत दूरचित्रसंवाद प्रणालीच्या सुविधांची माहिती द्या असा उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला आदेश. दादर सुटकेस हत्या प्रकरणाला नवं वळण. आदर्शच्या पत्नीचे मारेकऱ्याशी अनैतिक संबंध असल्याचा आरोप. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.